navratri vrat katha काल्पनिक. प्रस्तावना. भारताच्या एका प्राचीन खेड्यात, जे हिरव्या डोंगरांनी वेढलेले होते, तिथे एक साधी पण भक्तिमय कुटुंब राहत होते. त्या कुटुंबात गोविंद नावाचा एक शेतकरी, त्याची पत्नी सुमन आणि त्यांची लहान मुलगी किरण असे तिघे होते. गोविंद मेहनती पण गरीब होता. शेतामध्ये कितीही श्रम केले तरी वर्षानुवर्षे त्याला फळ दिसत नव्हते. त्याच्या घरात दारिद्र्य, दुःख आणि चिंता यांचेच सावट होते. पण सुमन मात्र अत्यंत श्रद्धाळू होती. ती रोज सकाळी देवीची आरती गात असे आणि तिने आपल्या मुलगी किरणलाही त्या संस्कारांमध्ये वाढवले होते. तिचा विश्वास होता की जेथे खरे मन आणि श्रद्धा असते, तेथे देवी स्वतः अवतरते. पहिला भाग, संकट. एका वर्षी गावात प्रचंड दुष्काळ पडला. पिकं जळून गेली, विहिरी कोरड्या पडल्या आणि लोक पाण्याच्या थेंबासाठी भटकू लागले. गोविंदचे शेतही उद्ध्वस्त झाले. घरात खायला धान्य उरले नव्हते. त्याची मुलगी किरण दिवसेंदिवस अशक्त होऊ लागली. सुमन दररोज देवीसमोर बसून अश्रू ढाळत प्रार्थना करू लागली. हे अंबे, तूच आमची आई आहेस. आपल्या लेकरांना असं उपाशी ठेवू नको. काहीतरी मार्ग दाखव. पण दिवसेंदिवस परिस्थिती बिकट होत होती. गावातील लोक एकामागोमाग गाव सोडून जात होते. दुसरा भाग, संकल्प. अशा परिस्थितीत सुमनला आठवलं की पुढच्या आठवड्यात चैत्र नवरात्री सुरू होणार आहे. ती गोविंदला म्हणाली, गोविंदा, आपण कितीही गरीब असलो, पण जर आपण मनापासून नवरात्रीचे व्रत केलं तर अंबाबाई नक्की प्रसन्न होईल. गोविंद थकलेला होता. त्याच्या डोक्यावर कर्जाचं ओझं, पोटात भुकेची जळजळ. तरीही पत्नीच्या श्रद्धेला तो मान दिला. ठीक आहे सुमना, तू म्हणशील तसं करूया. पण आपल्या घरात धान्यच नाही, उपवास कसला करणार? सुमनने हसत उत्तर दिलं, देवीच्या व्रतासाठी आपल्याला फक्त श्रद्धा हवी. धान्य कमी असेल तरी आपण फक्त जल आणि फळांनी हे व्रत पार पाडू. तिसरा भाग, नवरात्रीची सुरुवात. पहिल्या दिवशी सुमनने घर स्वच्छ केलं. जुन्या मातीतला एक लहानसा कलश तिने पाण्याने भरला, त्यावर नारळ ठेवला आणि देवीची स्थापना केली. तिने लाल चुनरी देवीसमोर अर्पण केली आणि म्हणाली, हे जगदंबे, आमच्या घरी तू स्वतः येऊन वास कर.
त्या दिवसापासून सुमन, गोविंद आणि किरण तिघांनीही नवरात्रीचे व्रत सुरू केले. दिवसभर ते उपवास करत, संध्याकाळी आरती गात आणि नव्या बायकोने मिळून देवीच्या स्तुतीतील कथा ऐकायच्या. पहिल्या तीन दिवसात त्यांनी माता दुर्गेच्या शक्ती स्वरूपाचे पूजन केले. घरात दारिद्र्य असूनही त्यांच्या मनात एक वेगळीच शांती जाणवत होती. चौथा भाग, परीक्षेची वेळ. चौथ्या दिवशी अचानक किरणला प्रचंड ताप आला. तिचं अंग जळत होतं आणि औषधं घ्यायला पैसाही नव्हता. गोविंद खचून गेला. तो म्हणाला, सुमना, हे काय देवीचं व्रत आहे? आपल्या लेकराला तापानं जळताना पाहावं लागतंय. पण सुमनचा विश्वास ढळला नाही. तिने मुलीच्या कपाळावर पाणी शिंपडले आणि देवीसमोर डोळे मिटून बसली. माते, तूच आमची रक्षा कर. या लेकराला वाचव. तेवढ्यात संध्याकाळी गावात एक अजब प्रसंग घडला. एक वृद्ध स्त्री पांढऱ्या वस्त्रात, हातात लहानसा भिकेचा डबा घेऊन त्यांच्या दारात आली. तिच्या डोळ्यात करुणा होती. ती म्हणाली, बाई, मला पाण्याचा एक घोट देशील का? सुमन घाईघाईने तिला पाणी दिलं. वृद्ध स्त्रीने किरणकडे पाहिलं आणि तिच्या कपाळावर हात ठेवला. क्षणात मुलीचा ताप उतरला. गोविंद आणि सुमन आश्चर्याने पाहू लागले. वृद्ध स्त्री हसत म्हणाली, आईची भक्ती व्यर्थ जात नाही. नवमीपर्यंत तुमचं घर सुखसमृद्धीने भरून जाईल. असं म्हणून ती अचानक नजरेआड झाली. पाचवा भाग, चमत्कार. त्या दिवसापासून त्यांच्या घरी एकामागोमाग चमत्कार घडू लागले. पाचव्या दिवशी त्यांच्या अंगणात अचानक गव्हाच्या झाडांची हिरवी कोंब उगवली. सहाव्या दिवशी गावातील एका व्यापाऱ्याने गोविंदला जुने कर्ज माफ केल्याचं सांगितलं. सातव्या दिवशी गावात ढग जमले आणि बरसात सुरू झाली. संपूर्ण गाव आनंदित झालं. लोकांना खात्री वाटली की देवीने त्यांच्या प्रार्थना ऐकल्या. सहावा भाग, नवमीचा दिवस. नवमीच्या दिवशी सुमनने मोठ्या भक्तिभावाने देवीची कन्या पूजन केलं. गावातील गरीब मुलींना बोलावून त्यांना खीरपुरी, चणे हलवा खाऊ घातलं. तेवढ्यात पुन्हा तीच वृद्ध स्त्री त्यांच्या दारात आली. यावेळी ती वृद्ध नव्हती, तर तेजस्वी रूपात प्रकट झाली. तिच्या डोक्यावर मुकुट, हातात शस्त्र आणि शरीरावर लाल साडी.
गोविंद, सुमन आणि किरण आश्चर्याने नमस्कार करू लागले. देवी म्हणाली, गोविंदा, तुझी श्रद्धा आणि सुमनची भक्ती यामुळे मी प्रसन्न झाले. आजपासून तुझ्या घरात दारिद्र्य राहणार नाही. तुझं शेत सोन्यासारखं फळेल आणि तुझं लेकरं दीर्घायुष्य लाभेल. इतकं बोलून देवी अदृश्य झाली. सातवा भाग फलश्रुती. त्या दिवसापासून गोविंदचं जीवन पूर्ण बदललं. पिकं हिरवीगार झाली, गावात पाणी भरलं आणि लोक सुखात राहू लागले. गोविंद आणि सुमन दरवर्षी नवरात्रीचं व्रत भक्तिभावाने करीत राहिले. त्यांनी सगळ्या गावाला सांगितलं, हे व्रत केवळ उपवासाचं नाही, तर श्रद्धा आणि विश्वासाचं आहे. जेव्हा आपण आईवर निस्सीम विश्वास ठेवतो, तेव्हा संकट दूर होतात आणि सुखसमृद्धी येते. फलश्रुती. जो कुणीही नवरात्री व्रत कथा भक्तिभावाने ऐकतो, त्याच्या घरातील संकट दूर होतात, रोगशोक नष्ट होतात आणि देवी अंबे त्याच्या आयुष्यात सुखसमृद्धीचा वर्षाव करते.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. तर ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. जर ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण या सर्व कथांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, कमेंट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचा व्हिडिओ पाहण्यास आपले मनापासून आभार. तर चला, अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ही कथा मराठीमध्ये आहे, ज्यांना पाहायचे असेल त्यांनी मराठी करून पाहावे.